कैरीचं सीझन सुरू झालं की प्रत्येकाच्याच घरात वर्षभराच्या साठवणीसाठी काही ना काही पदार्थ बनवले जातात, कारण वर्षभर कैरी आपल्याला खाण्यासाठी भेटत नाही, तर त्यासाठी काहीतरी आपण पदार्थ वर्षभर टिकतील असे बनवतच असतो. तर त्यात गुळांबा असो, साखरआंबा असो किंवा लुंजी असो की लोणचं असो. तर आज त्यातलाच एक प्रकार म्हणजेच की गुळांबा कसा बनवायचा ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बऱ्याचशा बायकांना येतो, पण तरीसुद्धा मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर इथे मी गावरान कैरीचा वापर न करता कलमी कैरीपासून गुळांबा बनवणार आहे. खूप छान असा हा गुळांबा तयार होत असतो. तर इथे दोन किलो इतकी मी कलमी कैरी घेतलेली आहे. तर मोठ्या साईजची कैरी घ्या आणि घेताना कडक बघून घ्यायची आहे. त्यानंतर कैरी अशा पद्धतीने छान आपल्याला चोळून स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण जेव्हा आपण मार्केटमधून कैरी आणतो ना तर त्याला खूप सारा चीक असतो, तर तो चीक आपल्याला इथे असा स्वच्छ धुवून काढून घ्यायचा आहे. तर कैरी छान धुवून घेतल्यानंतर याला स्वच्छ अशा कपड्याने आपल्याला पुसून घ्यायची आहे. जर वर्षभरासाठी गुळांबा टिकवायचा असेल तर ही प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे. तर कैरी धुवून न धुवून घेतल्यानंतर तशीच न वापरता त्याला पूर्णपणे आपल्याला कोरडी करायची असते, तर अजिबात पाणी राहायला नको याची काळजी घ्यायची आहे. तर कॉटनच्या कपड्याने चारही कैऱ्या म्हणजे पूर्ण दोन किलो कैरी आपल्याला अशी स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहे. तर कैरी स्वच्छ पुसून झाल्यानंतर त्याच्या वरची साल आपल्याला काढायची आहे. तर गुळांबा बनवत असताना कैरीच्या वरची जी साल आहे ना ती नक्की काढा, त्यामुळे गोराम गुळांबा खूप छान होत असतो. तर आता इथे जे टोक आहे ते कापून घेऊयात, म्हणजे चिकाचा जो भाग असतो ना तो काढून घ्यायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने याची साल आपल्याला पूर्ण कैऱ्याची काढून घ्यायची असते. तर कडक कैरी घेतल्यामुळे त्याची साल काढायला थोडं अवघड जात असतं, तर थोडं काळजीने इथे आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर बराचसा वेळ मला इथे कैरीची साल काढण्यासाठी लागलेला आहे, कारण खूप कडक अशी कैरी होती. तर साल काढून घेतल्यानंतर कैरी आपण एका पातेल्यात घेतलेली आहे. त्यानंतर पूर्ण परात पुन्हा रिकामी केलेली आहे. त्यानंतर इथे मी घेतलेली आहे रेग्युलर खिसणी, म्हणजेच की जे आपण खोबरं खिसतो ना त्या खिसणीचा वापर मी इथे करणार आहे. तर आता ह्या जाड भागाने पूर्ण कैऱ्या आपण इथे खिसून घेऊयात. तर कैरी खिसण्यासाठी जास्तीचा वेळ लागत नाही, खूप कमी वेळातच कैरी खिसून होत असते. जर नरम कैरी जर इथे तुम्ही वापरली तर खिसण्यासाठी थोडा प्रॉब्लेम येतो, त्यासाठीच मी सुरुवातीला सांगितलं की घेताना आपण कडक कैरी बघून घ्या. तर एकदम छान असा किसही तयार झालेला आहे. तर इथे बघू शकतात दोन किलो कैरीचा खीस इतका पडलेला आहे. तर त्यासाठी दोन किलो जर कैरी असेल तर त्यासाठी कमीत कमी आपल्याला इथे दीड किलो इतका गूळ वापरायचा आहे. तर गूळ आपण बारीक करून घेऊयात, तोपर्यंत यावर झाकण ठेवून सोडून देऊयात. तर गूळही बारीक करून घेतलेला आहे. तर आता इथे बघा कढईत घेतलेला आहे मी दोन चमचे इतकं साजूक तूप. तर तूप फक्त आपल्याला इथे दोन चमचे लागणार आहे. तर ते का यात आपण जे खीस करून घेतलेला आहे ना तर तो आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तर तूप घालून घेतल्यानंतर यात आपल्याला घालायचा आहे कैरीचा खीस. तर खीसही घालून घेऊयात.
तर तुपात खीस घालून घेतला की छान त्याला आपल्याला परतवायचं आहे कमीत कमी एक पाच ते दहा मिनटं. म्हणजे कैरीतलं जास्तीचं मॉइश्चर आहे ना तर ते थोडं आपल्याला इथे कमी करायचं आहे. तर अशा पद्धतीने एक वाफ येईपर्यंत आपल्याला कैरी छान परतून घ्यायची आहे. अतिशय सोपा आणि पटकन असा हा साखर गुळांबा होत असतो. तर आता इथे दीड किलो इतका मी गूळ घेतलेला आहे. तर गूळ शक्यतो असा जाडसरच ठेवा, म्हणजेच त्यामुळे गुळाची आणि कैरीची कुकिंग प्रोसेस ना एकदम इक्वली होत असते. तर त्यामुळे गुळांबा शिजायला खूप छान असा वेळ घेत असतो. तर आता पूर्णपणे गुळांबाही शिजलेला आहे आणि कलरही पूर्णपणे चेंज झालेला आहे. तर या स्टेजला आपल्याला इथे गॅस करायचा आहे बंद आणि गॅस बंद केल्यानंतर एक चमचा इथे आपल्याला घालायची आहे विलायची पूड. हवी असेल तर घाला, नाही घातली तरीही चालेल. तर आता गुळांबाही आपला पूर्णपणे झालेला आहे. गार करून याला बरणीत भरूया. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास धन्यवाद.